मनोगत व्यक्त करतील.
आज ज्या टिटवाळा महोत्सव निमित्त आपण या ठिकाणी सर्वच जण उपस्थित झालेले, भाऊ देशेकर यांच्या विनंतीला मान देऊन मला वाटतं आठ दहा वर्ष मी स्वतः येतोय आणि महागणपतीचं क्षेत्र म्हणून प्रसिद्ध असलेलं टिटवाळा या ठिकाणी शिवसेना आणि विजय देशेकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी टिटवाळा महोत्सव होतोय. खरं तर साहेब आज मी खूप थकलोय. सकाळी अकरापासून सात मेळावे आम्ही घेतले आणि एक उद्घाटन आता खासदार साहेब होते आणि इथंच येऊन मिटिंग घेतली आणि परत त्याच्यासाठी प्रेमापोटी आलो, कारण तो नाराज होईल आणि त्यांनी मला दम दिला की आज शेवटचा दिवस आहे, मला मागकी काही माहीत नाही. त्याच्यामुळे मग आम्ही ठरवलं की नाही ठीक आहे परत येऊ आपण. आणि आज या टिटवाळा महोत्सवाचं स्वरूप साहेब या टिटवाळ्यामध्ये नव्हे तर संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये याचं नावलौकिक झालेलं आहे. कारण की विजय देशेकरनी या ग्रामीण पट्ट्यातली जी काही आपली मंडळी आहे, मुरबाडपासून पार ह्या इकडे शहापूरपर्यंत, इकडे आपल्या कल्याण डोंबिवली, पुढे आपल्या पूर्ण भिवंडी पट्ट्यात या भागातली सगळी मंडळी ह्या उत्सवासाठी येत असतात आणि त्याचं श्रेय त्याला देऊ तेवढं कमी आहे, कारण की त्यांची जी टीम आहे ती एक नियोजनबद्ध हा कार्यक्रम करत असते आणि ह्या कार्यक्रमाला हजारोच्या संख्येने लोक येत असतात. आज जरी त्याचा शेवटचा हा कार्यक्रमाचा दिवस असला तरी त्याला आग्रह आहे की चार दिवस अजून हे सगळं काय त्याचा फूड आणि फन हे चालू झालं पाहिजे आणि त्यांनी त्या आग्रहाखातर अठरा तारखेपर्यंत मला वाटतं पुढे चार दिवस एक्सटेंड केलेले आहेत. परंतु खऱ्या अर्थाने शिवसेनेचा एक उपशहर प्रमुख म्हणून मला त्याचा अभिमान आहे, कारण की प्रत्येक कार्यकर्ता हा घडायला खूप वर्ष जात असतात. आम्ही घडायला जवळजवळ तीस पस्तीस वर्ष गेली आयुष्याची आणि कार्यकर्ता घडणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण आज काय होतं इन्स्टंट सगळ्यांना हवं आहे, तात्काळ पाहिजे, कुणालाही थांबायची वेळ नाही आहे. कारण मी आज पक्षाचं काम करायला गेलो, उद्या नगरसेवक झालो पाहिजे, परवा आमदार झालो पाहिजे आणि तेरवा खासदार झालो पाहिजे, ही भावना घेऊन प्रत्येक कार्यकर्ता आज पक्षामध्ये इकडून उड्या तिकडून उड्या तिकडून उड्या, ही बोट फुटली का त्या बोटीत, त्या बोट फुटली का दुसऱ्या बोटीत, आता ही सगळी प्रक्रिया आजच्या तारखेत राहिलेली आहे. तुमच्या आमच्यासारखे निष्ठावान, तुमच्या आमच्यासारखे प्रामाणिक कार्यकर्ते खूप कमी उरलेले आहेत आणि आज ते येणारा काळ कसा असेल मला माहीत नाही पुढच्या दहा वर्षाचा, पण आताचाच काळ खूप कठीण झालेला आहे, कारण राजकारण ह्या दिशेला कुठल्या चाललेलं आहे ते काही कळत नाही आहे. पण राजकारणाच्या पलीकडे जाऊन विजय देशेकर हा समाजकार्यातून असे मोठमोठे उत्सव करतोय, याला माझ्या शुभेच्छा आहे. फिक्स नगरसेवक, भावी नगरसेवक हे जे काही उपाध्या देताय तुम्ही, त्यापेक्षा मी असं म्हणेल की आपण सर्वजणांनी त्याच्या पाठीशी शुभेच्छा राहू द्या. त्याला येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जे काही नगरसेवकाची स्वप्न आहेत ती होण्यासाठी आपण सर्वांनी मिळून त्याच्यासाठी प्रयत्न करूयात. एवढ्या शुभेच्छा या महागणपतीच्या क्षेत्रामध्ये मी त्याला देतो आणि असंच काम कायमस्वरूपी सुरू राहिलं पाहिजे. एवढं राजेश मोरे साहेब असेल, वैभव असेल, आमच्या कविताताई असतील, बाकीच्या सगळ्या मंडळी आहेत, या सगळ्यांच्या माध्यमातून त्याला शुभेच्छा देतो. आणि खास करून दादूस, आता माझ्या मुलांच्या हळदीमध्ये दादूस आले होते आणि आम्हाला खूप नाचवलं दादूसने, आणि परमेश माळी पण आहे. तर ते सगळी मंडळी येऊन आम्हाला खूप आनंद देत असतात. आणि दादूस हा जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये दादूस हे बिग बॉसमुळे खूप फेमस झालेलं आहे. आणि बिग बॉसमध्ये दादूसने खूप आपला वेळ देऊन पूर्ण समाजासमोर एक वेगळ्या प्रकारचा आपला आदर्श निर्माण केलेला आहे. आणि दादूससारखे जी काही मंडळी आपली कलाकार मंडळी आहे, यांच्यामुळे आमचं दादूस नाव मोठं होतं आहे, हेच आम्हाला स्वतःला त्याचा अभिमान आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. पुन्हा एकदा विजयला भावी येणाऱ्या कारकिर्दीत काळात जे काही असेल त्याला शुभेच्छा देतो आणि तुझं नशीब ते महागणपतीच्या चरणी तू तिथे ठेव आणि काय तो आशीर्वाद देईल तो घे, आम्ही तुझ्या सोबत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, एवढं बोललेत बरं वाटलं. खरं तर अ, मगाशी तुम्ही बोलले फिक्स वगैरे भावी वगैरे, मी मगाशी बोललो, मोरे साहेब बोलले की माझं म्हणणं त्याने ऐकलं की खाट पाडू नको. अ, खरं तर काय आहे, कार्यकर्त्यांची भावना असते, कार्यकर्त्यांचा आता जो तो प्रत्येक वेळी तेच सांगतो, इकडे गेला तरी कार्यकर्त्यांच्यासाठी गेलो. आता मी पण तेच सांगेन, कार्यकर्त्यांची भावना, बाकी काय नाही. माझ्या मनात मी परत.